पक्षाचे नेते आदरणीय पवारसाहेब, पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना धन्यवाद देतो की त्यांनी जो माझ्या विश्वास टाकला आणि विश्वास टाकून मला नगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवण्याची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आदरणीय पवारसाहेब असू, आदरणीय जयंत पाटील साहेब असू, आदरणीय ताई असू, या सर्व नेते मंडळींना धन्यवाद देतो आणि त्यांच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही या निमित्ताने सांगतो. आणि ही महाविकास आघाडी एक अभेद्य युती आपल्याला पाहायला मिळणार आहे. या युतीमध्ये कुठलंही दगा फटका तुम्हाला दिसणार नाही. सगळे नेते मंडळी, ज्या ज्या पक्षाचे नेते मंडळी, महाविकास आघाडीतील काही इतर घटक पक्षसुद्धा एक दिलाने एक जीवाने आपल्याच पक्षाचा उमेदवार आहे ह्या भावनेतून काम करणार आहे.